यापुढील काळात गोपाळरावांनी पाठिंबा द्यावा, माजी आमदार राजेश पाटील. सडेगुडवळे येथे श्रीराम सांस्कृतिक भवनाचा लोकार्पण सोहळा. चंदगड तालुक्यातील काही वर्षापूर्वीच्या मामा भाचे यांच्या राजकारणाला खूप मोठा इतिहास आहे. सध्या तालुक्यात अवैध धंदे वाढत आहेत. सर्वसामान्य लोकांना हे नको आहे. तसेच यापुढील काळात गोपाळराव पाटील यांनी आम्हाला साथ द्यावी अशी अपेक्षाही माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केली.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सडेगुडवळे तालुका चंदगड येथील शनिवारी श्रीराम सांस्कृतिक सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. जिल्हा परिषद निधीतून वीस लाख रुपयांचा निधी खर्च करून सदर सांस्कृतिक भवन उभारण्यात आलं. याचा लोकार्पण सोहळा माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी दौलतचे माजी चेअरमन गोपाळराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपसरपंच अस्मिता फाटक, सरपंच प्रभावती गावडे, कान्हूरचे उपसरपंच अंबादास पाटील, हरिभक्त परायण पुंडलिक महाराज, सेवा सोसायटीचे संचालक मनोहर झेंडे, जनार्दन गावडे, रत्नदीप कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल गावडे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने महिला मंडळाच्या सदस्य उपस्थित होत्या. गोपाळराव पाटील म्हणाले, माझी कर्मभूमी सडे गुडवळेच आहे, त्यामुळे या भागचा मला चांगला अनुभव आहे. या भागाच्या विकासासाठी शासनाकडे नेहमी पाठपुरावा करत राहीन. सूत्रसंचलन सुनील झेंडे यांनी केलं. आभार नारायण गावडे यांनी केले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.